आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
बागलाण सायकल फाउंडेशनतर्फे आज जागतिक सायकलिंग दिवसाच्या निमित्ताने सायकल रॅलीचे आयोजन केले गेले. ही रॅली शिवतीर्थावरून सकाळी 7 वाजता आरंभ करण्यात आली. या रॅलीचे उद्घाटन फाउंडेशनचे अध्यक्ष दीपक सोनवणे आणि उपाध्यक्ष मोहन सूर्यवंशी यांनी हिरवी झेंडी दाखवून केले. या रॅलीमध्ये फाउंडेशनच्या सदस्यांसोबत नागरिकांनी सहभाग घेतला आणि जागतिक सायकलिंग दिवसाच्या निमित्ताने सुदृढ आरोग्य, निरोगी पर्यावरण आणि व्यायामाचे महत्त्व या विषयांवर नागरिकांनी जागरूक राहावे याबद्दल आवाहन केले. बागलाण सायकल फाउंडेशनची आजची सायकल रॅली आरोग्यदायी जीवन, पर्यावरणाचे रक्षण, चांगल्या जुन्या परंपरा, जातीय सलोखा आणि प्लास्टिकमुक्त पर्यावरणाला चालना देण्याच्या महत्त्वपूर्ण संदेशावर जनजागृती करण्यासाठी आहे, असे अध्यक्ष दीपक सोनवणे यांनी सांगितले. ही रॅली शहरातील मुख्य बाजारपेठ, यशवंतराव महाराज मंदिर, ताहाराबाद रोड, रिंग रोड, नववसाहत, सातफुटी रोड येथून निघून पाठक मैदानावर समारोप झाला. रॅलीत सायकल चालवा, पर्यावरण वाचवा, सायकल चालवा, इंधन वाचवा, आरोग्यासाठी सायकल चालवा अशा घोषणा देण्यात आल्या. यावेळी मोहन सोनवणे 25,000 किलोमीटर, विनोद शिरसाडे 25,000 किलोमीटर, प्राध्यापक सुनील बागुल 15,000 किलोमीटर सायकलिंग पूर्ण केल्याबद्दल सत्कार करण्यात आला. रॅलीनंतर सर्व सहभागी सायकल स्वारांसाठी अल्पोपहाराची व्यवस्था करण्यात आली. रॅली यशस्वीतेकरिता दीपक सोनवणे, मोहन सूर्यवंशी, बाळासाहेब देवरे, शांताराम देवरे, प्राध्यापक सुनील बागुल, प्रकाश देवरे, रवींद्र भदाणे, योगेश सोनवणे, हेमंत भदाणे, महेंद्र महाजन, मोहन सोनवणे, वैष्णव बच्छाव, राजेंद्र सोनवणे, ईशान भदाणे, रिद्धी भदाणे, ओम सोनवणे, आदित्य सोनवणे फाउंडेशनच्या सर्व सदस्यांचे व शहरातील सर्व सायकलपटूचे मोलाचे सहकार्य लाभले. या रॅलीमध्ये लहान मुलापासून ज्येष्ठ मंडळी सुद्धा सहभागी झाले. महेंद्र महाजन यांनी सर्वांचे आभार मानले. बागलाण वृत्तांतासाठी संतोष जाधव.
दुसरा साधनच नाही, सायकलशिवाय पर्याय नाही. आपल्याला जर निरोगी राहायचं असेल तर सर्वांनी सायकल चालवली पाहिजे. इथं प्राध्यापक सुनील बागुल सर आहेत, त्यांनी अल्प कालावधीमध्ये 15,000 किलोमीटर सायकलिंग केली. आणि दुसरी महत्वाची गोष्ट, ह्या सायकलिंगमुळे सरांचं डायबिटीस पण कमी झालं आणि डायबिटीस संपलं. तर असं हे सायकल बिगर पेट्रोलचं, बिगर खर्चिक वाहन आहे. सर्वांनी घ्यावं आणि चालवावं आणि आपलं आरोग्य मिळवावं, अशा प्रकारच्या शुभेच्छा मी देतो.
आजच्या राईडमध्ये सर्व बागलाण सायकलिस्ट फाउंडेशनच्या सदस्यांनी सहभाग घेतला, त्याबद्दल सर्वांचे आभार. व आजच्या जागतिक सायकल दिनाच्या सर्व सायकलिस्ट बंधूंना हार्दिक शुभेच्छा.